मुलं तीच तीच भाजी पोळी खाऊन कंटाळतात, मग रोज रोज मॅगी, पिझ्झा, पास्ता असे वेगळे वेगळे पदार्थ मागत असतात, पण मैद्यामुळे वारंवार ते देण्यासाठी प्रत्येक आईला नकोसं वाटतं.
नमस्कार, मी पूजा, Puja's Magic Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे
फक्त दोन बटाट्यांपासून एकदम टेस्टी, भन्नाट चवीची, एकदम सॉसी, ज्यूसी, मुलांना आवडेल अशी टँगी अशी रेसिपी, जे पिझ्झा, पास्ता, मॅगी सर्व काही विसरून जातील अशी ही भन्नाट रेसिपी आहे. व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतले आहे, उकडून साल काढून घेतले आहे. हे तुम्ही असेच मॅश करून देखील वापरू शकता, पण यामध्ये चंक्स राहायला नको त्यासाठी मी इथे बारीक किसणीने ग्रेट करून घेत आहे. तुमच्याकडे जर अशी बारीक किसणी असेल तर तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा अगदी छान उकडलेले असतील तर मॅश देखील करून घेऊ शकता. फक्त यामध्ये कुठल्याही गुठळ्या राहता कामा नये. आता हे दोन्ही बटाटे मी छान किसून घेतले आहे, अगदी मऊसूद झाले आहे. आता यामध्ये मैद्याचा वापर न करता इथे मी चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेतलं आहे आणि मैदा न वापरता दोन चमचे इतकं गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे आणि बाइंडिंगसाठी दोन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवर जर घरामध्ये अवेलेबल नसेल तर काही काळजी करू नका, दोन चमचे तांदळाचं पीठ जरी वापरलं तरी देखील चालेल. आणि हे मस्त असं बाइंड करून मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा जसा बनवतो तसा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बाइंड होण्यासाठी मला इथे आणखीन एक चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर टाकायला लागलं आणि मग असा छान गोळा तयार झाला आहे, छान मऊसूद झाला आहे. या याचे दोन पार्टमध्ये आपण डिवाइड करून घेऊ, दोन गोळे बनवून घेऊ. दोन्ही आपल्याला आता छान लाटून घ्यायचे आहे. पोळपाट घ्या किंवा चॉपिंग बोर्ड घ्या, यावरती हा गोळा असा प्लेन करून घ्यायचा आणि लाटण्याच्या साहाय्याने छान आपण चपाती जशी लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही असा हा लाटून घ्यायचा आहे. जमल्यास स्क्वेअर शेपमध्ये लाटून घ्या, म्हणजे कट करण्यास सोपं पडेल. तुम्ही बघू शकता खूप पातळ नाही आहे. आणि आता इथे काटे चमच्याच्या साहाय्याने आपण यावरती अशी डिझाईन्स करून घेणार आहे. असे इम्प्रेशन्स द्यायचे, लाईन मारून घ्यायच्या, खाली फाटणार नाही याची काळजी घ्यायची. खूप पातळ नाही, जाडसर आहे त्यामुळे फाटल्या जात नाही. आणि काटे चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने अशा लाईन उमटवून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्या नाश्त्याला छान डिझाईन येईल आणि मुलांना ते खूप अट्रॅक्ट करेल, आणखी सुंदर दिसेल आणि बघताच मुलांना खाण्याची इच्छा होईल. त्यांना समजणार देखील नाही की आपण हे घरी बनवलेलं आहे, की हा पास्ता वगैरे नाही आहे विकत आणलेला.
तर आता या लाईन्सच्या मधोमध असं कट करून घ्यायचे आहे. स्क्वेअर शेपमध्ये मोठे मोठे स्क्वेअर्स याचे कट करून घेतले आहे. कुठल्याही आकारामध्ये लहान मोठ्या आकारात तुम्ही कट करू शकता आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याची अशी गुंडाळी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे अगदी पास्तासारखे हे गो रोल आपले तयार होतील. म्हणजे मुलांना समजणार देखील नाही की हे घरी बनवलेले आहे म्हणून. अगदी सहज सोपी आहे आणि खूप मजा वाटते. अगदी झटपट बनवून तयार होता, कुठलीही मेहनत लागत नाही, अगदी कोणालाही बनवता येईल अशी इतकी सोपी आहे. तर आता हे सर्व दोन्ही चपात्या मी लाटून घेऊन असे रोल बनवून घेतले आहे. इकडे मी पाणी बॉईल करण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता अर्धा चमचा व्हिनेगर आणि अर्धा चमचा इतकं तेल टाकून घेतलं आहे. आपल्याला हा नाश्ता बॉईल करून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे एकमेकांना चिटकणार नाही यासाठी आपण तेलाचा वापर केला आहे. अर्धा चमचा इतकं तेल टाकलं आहे. तर यामध्ये हे सर्व एक एक करून एक एक पीस टाकून घेऊ. हे टाकताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि खूप छान उकळी आलेली पाहिजे, म्हणजे अगदी परफेक्टली हे बॉईल होऊन निघतील, तुटणार नाही. आणि याला हे टाकून झाल्यानंतर लगेच चमचा लावायचा नाही, असंच हाय फ्लेमवरती छान खळखळ असं उकळून द्यायचं. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये हे बॉईल होऊन वरती येतात. वरती तरंगले की समजायचं की हे छान कुक झालेले आहे. आता एका झाऱ्याच्या साहाय्याने चार मिनिट झाली आहे, मी हे हळूच असे काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता कुक झाल्यामुळे हे बिलकुलसुद्धा तुटत नाही आणि याचा शेप देखील चेंज होत नाही. इकडे मी त्याच वाटीमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये हे लगेच टाकून घ्यायचे आहे. गरम पाण्यातून काढून घ्यायचे आणि लगेच थंड पाण्यात ट्रान्सफर करायचे. याने त्याची बॉइलिंग प्रोसेस जी आहे, कुकिंग प्रोसेस जी आहे ती लगेच स्टॉप होईल, थांबेल आणि अगदी परफेक्ट असे हे आपल्याला पास्तासारखे हे आपले रोल्स तयार मिळतील. तर आता हे थंड पाण्यामध्ये पाच मिनिट ठेवू द्यायचे आहे. इकडे मी कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की एक मोठा चमचा इतकं अद्रक आणि लसूण अगदी बारीक कट करून घेतलं आहे, ते टाकून घेतलं आहे. हे आलं आणि लसूण कच्चेपणा जाईपर्यंत छान गोल्डन रंगावर येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो करायची. यामध्ये एक मोठा चमचा इतकं टोमॅटो केचप टाकून घेतला आहे, एक चमचा रेड चिली सॉस टाकला आहे आणि अर्धा चमचा इतका सोया सॉस टाकला आहे. व्हिनेगर आपण बॉईल करताना वापरलं होतं. आता इथे आपला हा नाश्ता पाण्यातून काढून घेतला आहे आणि तो टाकून घ्यायचा आहे आणि छान गॅसची फ्लेम हाय करून छान मिनिटभर असं या सॉसमध्ये हा परतवून घ्यायचा आहे. आपला नाश्ता तयार आहे. किंवा टिफिनलाही देऊ शकता किंवा नाश्त्यासाठीही बनवू शकता किंवा मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी अगदी झटपट आणि खूप टेस्टी आणि टँगी अशी ही डिश आहे. वरून अगदी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही कांद्याची पात असेल ती टाकू शकता.
इथे फ्राय करताना तुम्ही कोबी, शिमला मिर्च, गाजर असं आणखीन काहीही व्हेजिटेबल्स टाकू शकता, ॲड करू शकता, पण मी काहीच नाही टाकलं आहे, अगदी सिंपल बनवलं आहे. हे खूपच टेस्टी लागतं, खूपच टँगी लागतं, एक वेळ नक्की बनवून बघा. आणि यामध्ये आपण मैद्याचा वापर केला नाही, गव्हाचं पीठ वापरलं आहे, कॉर्नफ्लॉवर वापरलं आहे, त्यामुळे अगदी हेल्दी आहे. बटाट्यापासून बनवलं आहे, मुलांना समजणार देखील नाही की हे असं भन्नाट आहे, की हे असं वाटेल की हे विकतच आणलेलं आहे. तर एक वेळ नक्की बनवून बघा, मुलं देखील खुश होतील, घरातील इतर मंडळी देखील खूप खुश होतील, सगळ्यांना आवडेल असा हा नाश्त्याचा किंवा टिफिनसाठी देऊ शकता मुलांना, असा हा प्रकार आहे. एक वेळ नक्की बनवून बघा. आणि टिफिनसाठी अशाच मस्त आणि सोप्या रेसिपी मी अगोदरही बऱ्याच शेअर केलेल्या आहे. लिंक व्हिडिओच्या शेवटी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेली आहे, तर नक्की चेक करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच भन्नाट रेसिपी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया, बाय.